पप्पाच घेऊन देतात.
No comment.
No comments. No comments. What English.
Guys, welcome to my YouTube channel Kavita Jadhav Vlog. तर आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर मिसळपाव खाण्याची इच्छा झालेली आहे माझ्या लेकींची. सो मी 9 वाजले तर मी खाली गेली बिल्डिंगच्या आणि बघायला गेली मला पाव, म्हणजे मुलींना पाव मिळतात का, तर मला पाव भेटलेच नाही. मग मी रिटर्न आली. मग आता माझे मिस्टर गेले आणि त्यांनी हे पाव घेऊन आलेले आहेत. त्यांना पाठवलं मी की आता स्टॉपवर जा आणि पाव घेऊन या. तर भेळ पण आणलेली आहे आईने, मस्त मूग टाकलेले. तर आता हे एवढ्याने काय मिसळ होणार नाही, सो भेळ पण हवी होती. बाकी फरसाण वगैरे आहे. सो व्हिडिओ कंटिन्यू करा. आता किती वाजलेत मी तुम्हाला दाखवते आणि मी बनवायला घेते. 9:30 वाजल्यात. नैला मिसळ पाव खायची.
Cravings, craving.
हिच्या ह्या चष्मिशमुळे मला आता व्हिडिओ बनवायला, मिसळ बनवायला लागली आहे. रात्रीचे इतके वाजले.
9:30 वाजता.
हां, यांना लय कधी कधीच खायचा असा पुळका येतो. हे पण.
मम्मीच्या हात.
हां.
बाहेर खाऊन देत नाही तू म्हणून.
एक बुट्टी गेलेली आहे बाहेर.
बुट्टी.
येऊ दे तिला. हल्ली बाप्पा आहेत ना.
बघितला ना, ती डिलीट करायला लागेल व्लॉग.
बोल कट कर.
कट कर, डिलीट कर.
बिल्डिंग मध्ये मस्त बाप्पा आहेत तर फिरते सगळीकडे ती. आरतीला फिरते, प्रसाद खायला फिरते. मोदक आवडतात तिला पेढ्यांचे. सो मस्त तिच्या मैत्रिणीच्या सोबत जाते आणि खाऊन येते. चला आता झटपट मिसळ मी कशी बनवते झणझणीत, ते पण तडका अशी तरीवाली.
पाव आले पाव.
आणले आणले पाव पण आणले, तुझे पप्पा घेऊन आले पाव. आणायलाच लागतील आता. मी तर सगळं वाटण मसाला सगळा रेडी केलाय आणि पाव नाही भेटले तर ब्रेड खायला लागले असते, समजलं का?
मम्मी चल. मला ढापणी बोललीस तू मम्मी. मला काय प्रॉपर चष्मा नाही लागला गाईज. माझे डोळे दुखतात लॅपटॉप फोन बघून.
आता दाखव झटपट मिसळ मी कशी बनवते.
डोळ्यातून पाणी.
आता मस्त पाणी ऍड केलंय आणि थोडस मीठ.
ओके.
ॲड करून आपण शिजून घेणार आहोत. आता हा मी हे मसाले बनवून घेतलेले आहेत. प्रॉपर मी कशी बनवते एक दिवशी, एखाद दिवशी डिटेल्समध्ये व्हिडिओ शो करेनच तुम्हाला.
आता आम्हाला लेट झाला, आम्हाला आता पटापट बनवायचं.
आता मला लेट झालाय ना, असं पटापट पटापट.
ते पाव पचले पाहिजेत.
आता मी
आता चॉपिंग बाकी आहे गाईस, तुम्ही बघू शकता. कांदे आणि कोथिंबीर.
बस बस कांदेच कापायचे आणि कोथिंबीर.
हां, कांदेच कापायचे आणि कोथिंबीर जे मम्मीच कापणार आहे. मी फक्त कॅमेरा धरायला आली, कारण की मला हां अभ्यास करते ना मी,
हा, अभ्यास करते ना ती, तिला कॅमेरा पकडायला उठून आणली ना मी.
अभ्यास करते ना मी.
लय गुणाची पोर, लय अभ्यास करते.
चष्मा लागला गाईस, बघा चष्मा, एवढा अभ्यास. बघा तुम्ही मम्मी किती गुणाने कापतीये सगळं माझ्यासाठी,
खराब झाली कोथिंबीर माहिती आहे एवढी.
ठेवून ठेवून किती लाडाने करते ती एवढ्या रात्री माझ्यासाठी बिचारी. Mummy love you.
Love you too.
बनव बनव, मस्त बनव. तू घाईत केली तरी तुझ्या आजची टेस्टीच होते. हमको किती वर्षाची आहे मी? 18 रनिंग आहे मला. इतने साल का एक्सपीरियंस है मम्मी के हाथ के खाने.
अशी झणझणीत बनवते ना की अशा कमेंट आल्या पाहिजेत, रेसिपी दाखवा. अरे आपल्या समोर सगळ्या मिसल, ऑल टाईपच्या मिसल अशा फिक्क्या आहेत.
फिक्या एकदम एकदम फुल फुल फिक्या फुल खरंच.
असं धाबा टाकला ना, असं लाईन लागेल, लाईन
काय लागली लाईन.
मिसलचा. हा, मिसलची अशी
आम्ही बाकीच्या धाब्यावाल्यांच्या स्टॉलवाल्यांवर रेम करतो. आम्ही त्यांचा करिअर धोक्यात नको जायला म्हणून आम्ही टाकत नाही, नाही का मम्मी?
मग
नाहीतर आम्ही
अशी गाडी लावली ना, अशी गर्दी नुसती.
अशी प्लेट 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 असा टाइम पण नाही भेटणार ऑर्डर घ्यायला जास्त.
ते काय आमचे पप्पा जरा बिझी असतात ना, असं काय टाकत नाही.
पप्पा असे बिझी असतात की तुम्हाला माहिती आहे प्रधानमंत्रीचा पण वरची पोस्ट नाही का मम्मी?
ते बोलते तुम करो, हम पीछे से भागते.
आणि त्यात आमच्या इथली ट्रॅफिक, वा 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 उम्मा, आमच्या इथली ट्रॅफिक तुम्हाला माहिती तर असेलच नाही का मम्मी?
मग
भिवंडी आणि भिवंडीची traffic,
love it.
you just love it. आम्ही किती झालं तरी आम्ही भिवंडी सोडणार नाही काही, नाही सोडणार
नाही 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 नाही, मला सोडायची, मला सोडायची आता, मला कंटाळा आला.
नाही. आता मेट्रो आल्यावर जरा आमचं काम आहे ते तुम्हाला 4-5 वर्षात समजेल. <laughs> आता मी थोडं चेंज केला प्लॅन, नाही सोडायचं इथलं.
समजेल, 4-5 वर्ष समजेल. तेल किती चम्मच?
3 मोठे चम्मच तेल. मस्त आपण तेल गरम झालाय.
त्यात टाकली दालचिनी आणि मग टाकणार जिरा आणि मग टाकणार
जिरं आणि मग टाकलं आणि मग असं पळणार.
कढीपत्ता. Cameraman never dies.
आणि मग हा कांदा. हे सगळं काळं काळं झालंय ना, कारण ह्याच्यावर कांदा भाजलाय, म्हणजे गॅसवर भाजलाय.
तो त्याच्यावर ठेवला, मग ते असं झालं.
आई ते त्यांना पावडर दे का? हा दे ना जरा आमचा व्हिडिओ.
हा आला मसाला. काय आला गाईस? मसाला. हे कसे मसाले घेतलेले आहेत मम्मीने. आता ती ह्यात टाकणार ते. आणि मग हे ना, अच्छा हे आधी टोमॅटोची प्युरी है ना.
आता हे, आणखी त्याच्यात काहीतरी सिक्रेट मिक्स केलंय. काय केलं असेल कमेंटमध्ये सांगा. मला दाखवू ना, मी सगळेच तोडलं.
बघ बोल, हिचा काय मधी
ए मसाल्यामध्ये हात घालायला नको येऊ.
सरक ना.
बुक्का नंबर 1. मम्मी मैं चली नाचने.
हा तेच येतो तुला, प्लीज.
चल श्रद्धा नाचने.
दिले सगळे मसाले.
हा लगेच असा मस्त वास येणार आहे. आता हेच पाणी मी सगळं
गॅस जसं बंद झाला. लाल लाल दिसते. मम्मी मिसळ म्हणजे भाजीच ना?
भाजीच. ह्याच्यामध्ये हा मसाला पाणी
मिक्सर पूर्ण.
येस.
आता मीठ.
मीठ आम्ही कमीच टाकतो. थोडासा माझा पण हातभार लागलाय ह्याला. रेडी आहे, मस्त उकळी आली आहे. बुळबुळ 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 बुळबुळ. पोटात पण गुळगुळ गुळगुळ झालंय. वास मस्त येते mummy. And we are adding coriander. कोरिएंडरच बोलतात ना?
Yes.
Here we added
कशी तरी आली मस्त.
coriander. Yes.
चल बस. मस्त फरसाण आणलाय.
श्रावणाने आणलाय.
छान असे.
मम्मीला बघा काही स्वतःकडनं सांडलंय तर बघा कशी गप बघतीये आम्हाला. बघितलं, हेच जर मी सांडवलं असतं मी तर मला
मम्मी, जरा पाव तल. श्रावणी, अशी करते तू, अशी कर.
कुठे आहे लक्ष, कुठे आहे अशी बोलली असती मम्मी.
फरसाण काढून ठेवते.
तर आपण देऊया रिव्ह्यू मम्मीला चांगलावाला असा.
उद्या उद्या टाक. भार्गवी, तुला लिंबू तुला आंबट लागतं, मस्त लागतं.
मला पाव तळलेला पाहिजे.
मम्मी बोलली ना मी, घाई घाईत पण भारीच होते.
मस्त आले.
जाम भारी.
दाखव पप्पांना.
आवडली.
मला घे ना.
नीट दाखव ना. नक्की का? घाई घाई.
मला ना.
हसा ना जरा, हसा ना, सांगा ना सग.
ओय मम्मी.
खरंच मस्त झाली आहे.
आता जरा मला पण ट्राय करू दे. परफेक्ट.
मस्त.
या खायला तुम्ही पण.
कसे येतील आपला झाला ना.
ही ठेवणार नाही म्हणजे.
म्हणजे बुट्टी खाणार आहे.
कुठे?
10. पण पाणी पण नाही घेतला. घेतला का? 10 वाजून 10 मिनिटं झालेली आहेत मिनिटं आणि आम्ही मिसळ खातो.
अर्ध्या तासात मिसळ रेडी.
क्या इतना बुरा हूँ क्या मैं?
मस्त झाला. हे गाईज, तर आमचा मिसळ पाववर ताव मारून झालेला आहे. काय गं, तू का तोंडावर हात ठेवला? काय झालंय? काय मनातल्या भावना व्यक्त कर तुझ्या.
म्हणजे
ये ना, तू पण ये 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 ये, तू पण ये ये बाबू.
ये बुटा बाबू. थोड़ा मम्मी पापा के पास क्या बैठ लूं, छोटी औलाद नाक फुला फुला देती है.
तिला लगेच जलसी. हा, हिला घेतली, मला नाही घेतली असं. मग कशी झालेली मिसळ पाव सांगा. भारी ना?
एक नंबर, खूप छान.
मन भरला ना?
इथपर्यंत आली.
मस्त झाले.
बघा किती नशीब भारी ना, अशी बायको, अशी गोड सुगरण सुंदर आणि अशी मस्त छान छान बनवते म्हणून आमचा असा टम्मी असा छान छान वर आलाय.
घे आतमध्ये.
लगे घेतला आत.
2 मिनिटं ब्रेक दे ग, तर पप्पा अटकतील.
तर हे असं छान छान बनवतेस. ते बोलते मला, बोलतात तू असं जेवण भारी बनवते म्हणून माझा पोट वरती आला.
हा ना.
हा, ठीक आहे.
ही माझी काजल.
नवीन ए, मला पण दाखव ग कसं दिसतोय हा तुझा ग्लास.
या.
फोड फोड, डोळे फोड माझे.
ग्लासेस.
ग्लासेस, येस.
बाबा.
कशी दिसते हो मी? बाकी कमेंटमध्ये सांगतील तेव्हा सांगतील. तुम्ही सांगा मी कशी दिसते.
छान.
तुला सगळंच भारी दिसत.
म्हणजे सूट होतंय ना, वाटतंय ना मी चष्मीस अशी?
मग मग ठेव ना, टोक नको ठेवू ना, टोक नको ना ठेव, असं ठेवू.
तेरे को सब अच्छा लगता है, कितना भी सब तुझे कॉपी करने दे, उनको नहीं लगेगा, समझा क्या?
हा.
कितना भी तुमको कॉपी करना है कर लो, नहीं सूट हो रहा तुम पे.
लेकिन मुझे पण आम्ही कोणाची कॉपी नाही करत.
आउटस्टँडिंग.
हा, आम्ही जे जे आहे ते आम्ही आमचं <laughs> काय रिअल करतो.
आमचं करतात.
नकल करना बुरी बात है.
नाही का पप्पा?
हा, आता ह्याच्यावर ना आपण हिचा चष्मा आल्यापासून मी विचार करते
पहिला चष्मा वगैरे मम्मी काय बोलली माहितीये का?
काय काय?
मस्त आहे ग, ट्रान्झिशन रील बनवीन मी.
हा, म्हणजे अशी मी चष्मीश आधी चष्मीश अशी दिसणार आणि मग नंतर
प्लीज. टाडा.
अशी मस्त साडीवरती. चालेल ना? या ना मॅडम या. बघ मग तू राहून जाणार, जेवढा तुझा जीव जळणार तेवढा राहून जाणार.
तसंच बसते रे बाबा, ही जलद बसते म्हणून ही दुखती, म्हणून हिची तब्येत होत नाही चांगली.
असं असं
हा, काय नाही, तिला तिला
असा.
तिला व्लॉग मध्ये घ्यायची नाही. तिने संपवली का मिसळ?
नाही माहित.
खाल्ली खाल्ली.
हल्ली ना.
असा लावा भडकलाय लावा.
जे पण मी बनवते ना, काही पण एवढं छान छान बनवते. सगळ्यांच्या अंगावर डबल टिबलनी मांस आलाय आणि तिचा मांस चाललाय, घटत चाललाय.
कारण की तिला जेवण आवडत नाही.
सगळं तिच्या इथे अडकतं सगळं.
ती जगली आहे ती चिप्सच्या पाकिटांवर.
हा.
नाही का पप्पा?
का क्या करे.
तुम्हाला काही बोलायचंय? पप्पाच घेऊन देतात.
No comment.
No comments पप्पा, no comment.
<laughs>
What English, no comments. Reaction बघितला का? एकदम सिरियसनेस. नो कमेंट्स बोलून अजून चार पॅकेट घेऊन येते.
हा, मी म्हणते ना ना मोबाईल नाही द्यायचं तिला, तरी मोबाईल देते.
मम्मी आली, मम्मी आली, मम्मी आली, असंच करतात मला.
हा, लगेच असे करते.
चुप, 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 रडू नको.
काका लक्ष असतंय का इथं?
चॉकलेट घेतो, चॉकलेट घेतो.
किस्सा सांग चल, आज कमेंट मध्ये आपला किस्सा सांग.
अरे किती मोठा करते तुला.
अरे नको बोलते.
असू दे ना, छोटा झालाय म्हणून. नाही नाही, नक्की ब्लॉग मोठा होईल म्हणून की.
अब जाऊ दे. बाप.
तर गाईज, ही कथा आहे माझ्या लहानपणाची, जेव्हा माझे पप्पा मला क्लासला घ्यायला आले होते आणि मी लहान होती आणि पप्पा मला घ्यायला आले होते.
हम्म. हम्म. हम्म.
तर तिकडे होत्या पायऱ्या अशा मोठ्या गडासारख्या, मोठ्या गडासारख्या पायऱ्या होत्या आणि पप्पा आले स्लीपर घालून.
हम्म.
मम्मी त्यांना म्हणाली, ओ सँडल घालून जा, स्लीपर नका घालू, त्या पायऱ्या बेकार आहे. हा शब्द विचारला तिने, वापरला तिने, सॉरी, बेकार आहे. तरी पप्पा बोलले, असा हँडल मारला आणि
<laughs>
आले स्लीपर घालून. गाईज, स्लीपर घालून आले आणि मला मस्त क्लासमधनं पिकअप केलं आणि मग आम्ही मस्त चाललेलो हात हलवत असे, मग मा बाप बेटी चाललेलो आणि मग तिथे पाऊस होता, पायऱ्या ओल्या होत्या आणि मग ते असं झालं की आम्ही धडमधूम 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 गेलो, असे खाली गेलो.
हम्म. <laughs> दोघं दोघी खाली.
मी तरी बसत बसत गेली, पण पप्पांच्या आमच्या हालत अशी झाली की मला ती व्यक्त नाही करता येणार.
की कोणत्या स्टँडर्ड मध्ये होते तू त्यावेळेस?
काहीतरी सिनियरला होती मी, सिनियरला, लीना मिसकडे तेव्हा सिनियरला होती.
सिनियरला.
आणि मग नंतर
आमची लीना मिस ही भारी होती हा.
हे सगळं प्रकरण घडल्यानंतर मला आलं रडायला, मला आलं रडायला, मी लागली रडायला आणि पप्पा पटापट उठले.
कशी रडली? पप्पांचं एवढं सांगते, स्वतःच पण सांगणार.
हा.
तोंड कसा आ केलेला.
मी अशीच बसलेली, मी रडत होती ते रडण्याचं काय असं असं रडत होती, अशी बसलेली मी पायऱ्यांवर.
हा, पप्पा काय बोलले?
पप्पा आले उठून माझ्याकडे, आम्ही थोडे डिस्टन्समध्ये पडलो आणि पप्पा आले उठून माझ्याकडे, चुप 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 चुप, चॉकलेट घेतो, चॉकलेट घेतो.
मम्मीला सांगू नका चॉकलेट घेतो, चल, चल, चल.
मम्मीला सांगू नका चॉकलेट घेतो.
आणि मी एकदम गुणी मुलगी सारखं मग डोळे पुसून घेतले. अभी बात चॉकलेट की थी तो श्रावणी पीछे हटेगी नाही.
नाही.
तर मग मी गुणी बाळासारखं डोळे पुसून घेतले आणि मग पप्पांजवळ मी परत आम्ही चालत आलो. मग आम्ही तेव्हा जरा एकदम धीम्या स्पीडमध्ये आलो, <laughs> कारण की नुकताच आम्हाला सदमा लागलेला. <laughs> आलो चालत आणि मग पप्पांनी मस्त मला लाला अंकलच्या डेअरीवरनच वाटतं तिकडनं हे घेतलेलं, डेअरी मिल्क घेतलं.
आणि आणि इतकी शहाणी. हो.
मी डेअरी मिल्क खाल्लं. घरी येईपर्यंत माझं डेअरी मिल्क संपलेलं आणि त्यात माझं काही पोट भरलं नाही. तर मी मम्मीला येऊन सांगितलं, मम्मी पप्पाने मी पडलो, मम्मी पप्पांनी मला पाडले, मम्मी पप्पांनी मला पाडले.
मम्मी
हे ऐकल्याबरोबर मम्मी बोललेली तुम्हाला सँडल घाला, स्लीपर घातली. पप्पा मला असे बघतायत, काय बोलणार.
पाडली पोरीला माझ्या. तर असं आमचा हा जोक होता.
असा आमचा हा
तर <laughs> आमची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा. आमचं चला आता बस झालं. <laughs> रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा.
बस झालं.
आमचा जोक कसा वाटला तोही कमेंटमध्ये सांगा.
जोक म्हणजे रिअल लाईफ इन्सिडेंट.
रिअल हां. तर कमेंटमध्ये सांगा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर आणि बेल आयकॉनची अशी बेल वाजवा नेक्स्ट व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी.
पप्पा काही बोलणार? No comments.
No comments.
आता पप्पांचा आजपासून न्यू डायलॉग आहे.
आणि जरा आपले सबस्क्रायबर वाढवा, खूप सबस्क्रायबर कमी राहिल्यात. मला ना 12 सबस्क्रायबरची आवश्यकता आहे, कारण लवकरच आपले 3K होणार आहेत, 3000 होणार आहेत. सो जरा लवकर लवकर शेअर करा व्हिडिओ आपले.
असं वाटतं तुम्हाला अशीच प्रेम.
आणि हा व्हिडिओ तुम्ही माझा ए ए ए जरा बाय बोला ना, मग ना कमेंट, मग गप्पा मारा ना बापले.
बाय.
हां, तर कसं हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा.
Bye.
आणि हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिला त्याबद्दल आम्हा सगळ्यांचे मनापासून आभार.
आभार. Thanks for watching.
Bye, thanks for watching.
Thanks for watching.
वा,
हां, आज व्हिडिओचा एंड आम्हीच केलाय. जीव तिकडे खूप जळलाय, कोणाचं जळलाय ते समजून जा.
आता ती रडेल रडेल, मग तिला होईल सर्दी, मग तिला होईल ताप, मग ते नाटकं ती चालूच असतात.
तसं आम्हाला सवय झाली. चला बाय.
Bye bye.